नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. धक्कादायक पोलीस उपनिरीक्षकच निघाला चोरांचा नायक. चोपडा बसस्थानकावर शेतकऱ्यांची 35,000 रुपये लंपास करणाऱ्या चौघांना पोलिसांनी अटक केली असून त्यातील एक जण जालना येथील पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद पिरोजी मांटे. मांटे राज्यभरातील बसस्थानकावर चोरीचे रॅकेट चालवत असल्याचा संशय आहे. त्याच्यासोबत अंबादास साळगावकर, श्रीकांत बघे व राऊ शेख यांनाही अटक करण्यात आली. मांटे लवकरच सेवानिवृत्त होणार होता, पण गुन्हेगारी कारवाईमुळे आता तो तुरुंगात आहे. चोपडा बसस्थानकावर एका शेतकऱ्याचे 35,000 रुपये लंपास करणाऱ्या चोरट्यांना पोलिसांनी अटक केली असून या टोळीत सहभागी असलेला एक जण पोलीस उपनिरीक्षक असल्याचं उघडकीस आलं आहे. या बाब समोर येताच परिसरात एकच खळबळ उडाली. जालना येथील प्रल्हाद पिरोजी मांटे, वय 57 असे या पोलीस उपनिरीक्षकाचं नाव असून तो राज्यभरातील बसस्थानकावर चोरीचे रॅकेट चालवत असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. धक्कादायक बाब म्हणजे मांटे केवळ 3 महिन्यांनी सेवानिवृत्त होणार होता, मात्र त्यापूर्वीच त्याच्या गुन्हेगारी कारवाईमुळे तो पोलिसांच्या जाळ्यात सापडला. घटना कशी उघडकीस आली? बुधवारी दुपारी 3 ते 3:30च्या दरम्यान वाळकी गावचे शेतकरी वसंत उखा कोळी यांचे 35,000 रुपये चोपडा बसस्थानकातून चोरीस गेले. यापूर्वीच पोलिसांनी चोरी होणार असल्याची माहिती मिळाल्याने त्यांनी सतर्क राहून इंडिगो कार क्रमांक MH 43 N 2928 वर लक्ष ठेवलं आणि संशयिताचा पाठलाग केला. अटक करण्यात आलेले आरोपी पोलिसांनी चोपडा धरणगाव रस्त्यावर संशयितांना कारसह अडवलं. अटकेत आलेल्यामध्ये जालना येथील पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद पिरोजी मांटे, श्रीकांत भीमराम बघे 27 वय, गोपालनगर खामगाव, अंबादास सुखदेव साळगावकर वय 43, मूर्तिजापूर अकोला आणि राऊफ अहमद शेख वय 48, म्हाळसा बीड यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे अंबादास साळगावकर यांच्यावर राज्यभरात 27 गुन्हे दाखल आहेत. प्रल्हाद मांटे कधीच हॉटेल किंवा लॉजवर थांबत नसे. कारमधूनच राहण्याची व्यवस्था आणि स्वयंपाकाची साहित्य सोबत ठेवत असे. पोलिसांनी कारची तपासणी केल्यावर त्यातून अंथरून पांघरून, गॅस आणि स्वयंपाकाचा साहित्य सापडलं. हे पाहता तो पकडला जाऊ नये म्हणून किती नियोजनबद्ध पद्धतीने काम करत होता हे स्पष्ट होतं. काय आहे पुढील तपास? पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र वलटे हे या प्रकरणाचा तपास करत असून चोपडा शहर पोलीस निरीक्षक Madhukar Salve, PSI Eknath Bhise, Ritesh Chaudhari तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे गणेश वाघमारे, दीपक माळी, रवींद्र पाटील, हेमंत पाटील आदी ही कारवाई केले. प्रल्हाद मांटे यांनी चोरीचे कबुली दिले असून तो अनेक चोरांना प्रशिक्षण देते असल्याची तपास हे पुढे आलं आहे.
पोलीस अधिकाऱ्यासाठी धडा. ही घटना केवळ चोरट्यांच्या कारवायाची नाही, तर पोलीस दलातील शिस्त, विश्वास आणि प्रतिष्ठावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. नागरिकांनी ज्या खात्यावर सर्वाधिक विश्वास ठेवलेला असतो, त्या पोलीस दलातील अशा प्रकारे गुन्हेगार सक्रिय असतील तर सामान्य जनतेची अवस्था काय असणार? प्रल्हाद मांटे यासारख्या पोलीस अधिकाऱ्यांनी स्वतःच गुन्हेगारीच्या रस्त्यावर उतरणे हे संपूर्ण व्यवस्थेचे अपयश आहे. या प्रकरणातून पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी धडा घेणं आवश्यक आहे. अशा भ्रष्ट आणि गुन्हेगारी वृत्तीच्या कर्मचाऱ्यांच्या वेळीच पर्दाफाश होणे गरजेचं आहे. योग्य पार्श्वभूमी तपासणी, सत्यतेची देखरेख आणि कडक कारवाई केल्याशिवाय अशा घटनांना आळा घालता येणार नाही. अन्यथा पोलीस की गुन्हेगार असा संभ्रम निर्माण होण्याची वेळ लागणार नाही. न्यायाचा रक्षकच ठरला विश्वासघातकी. पोलीस उपनिरीक्षकाचा अधिकार जेव्हा चोरीसारख्या गुन्ह्यात अडकतो, तेव्हा हा केवळ कायद्याचा भंग नसतो, तर जनतेचा विश्वासाचाही छळ असतो. प्रल्हाद मांटे यांनी केवळ स्वतःचा नाही, तर संपूर्ण पोलीस दलाचा चेहरा काळवंडला आहे. या घटनेने पोलीस दलातील शिस्त आणि नीतिमत्तेवर गहिरे प्रश्न उपस्थित केले जात आहे. या प्रकरणातून शासन व पोलीस प्रशासनाने जागे होऊन कठोर पावले उचलले पाहिजेत. दोषीवर केवळ कायदेशीर कारवाईच नव्हे, तर त्याच्या अशा प्रवृत्तींना रोखण्यासाठी आंतरिक यंत्रणा अधिक सजग करणे काळाची गरज आहे. अन्यथा कायद्याचे रक्षकच जर गुन्ह्याचे नेतृत्व करू लागले, तर समाजात सुरक्षेची भावना कुठून येणार? Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.